त्याच्याच बरोबर या ठिकाणी उपस्थित बिरद बिरड राऊतजीर आणि सगळी त्यांच्या बरोबर जी असणारी हा टुर्नामेंट घडवणारी टीम बत्तीस टीम ह्या वेळेस आलेल्या आहेत एक चांगली गोष्ट आहे त्याचं असणारं स्वागत आपण असणार या ठिकाणी सगळ्यांचं करतो या बस्तीस टीम मधल्या तीन जण फक्त एकजण जिंकणार दोन जण रणारा होणार अशी असणारी परिस्थिती आहे उघडलेल्याने अशाला स्पोर्टिंगली हा खेळ करत करत पूर्णपणे एक शांततेने हा खेळ पाडला जाईल सगळ्या टीम्सना माझी असणारी शुभेच्छा आहे त्यांनी असायला जिंकण्यासाठीच खेळावं परंतु त्याच्याच बरोबर खेळाडू वृत्ती ही सुद्धा त्या ठिकाणी जोपासली पाहिजे नाही तर जिंकलं तर आपण आनंद व्यक्त करतो हारलं तर डोक्यामध्ये राग बसतो आणि म्हणून मी असं म्हणतोय की जीत आणि पराजय हा सगळा नेहमी चालत राहणारा भाग आहे तर तोही स्पोर्टिंगली आपण घ्यावा आणि पुढच्या खेळासाठी आपण लढावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजच्या या टुर्नामेंटचं उद्घाटन झालं असंही या ठिकाणी जाहीर आहे था। और और तोड़ा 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 एक भव्य बाला साहेब आंबेडकर इनकी उपस्थिति में भव्य दिव्य ओपनिंग नेहरू के साथ यहाँ पर नेहरू का अभिवादन करते हुए यहां पर अगर देखा जाए